मैं खासदार तो मैंने ये किया, मैं वो किया, मैं वो किया.
लढाई सुनील प्रभू साहेबांनी आजच जिंकलेली आहे याची खात्री बाळगायला हरकत नाहीये. शिवसैनिक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यामध्ये, आम जनतेमध्ये जो उत्साह आहे हा अत्यंत उत्साहित वातावरणामध्ये लोक मतदान करणार आहेत.
अरे नहीं भैया सुनो, सुनो, मैं बोलता हूँ, गोविंदा यहाँ गिरे थे राम नाईक साहब को बोरोली का बात करो,
सर्वोच्च न्यायालय, केंद्रीय संस्था यांनी ज्या पद्धतीने शिवसेनेवर अन्याय केलेला आहे, अन्यायाचा बदला घेण्यासाठी ही जनता आसुसलेली आहे, मतदार आसुसलेला आहे आणि 20 तारखेला मशाल चिन्हावर मतदान करून ते त्यांचा हा राग व्यक्त करणार आहेत केंद्रावरचा आणि सुनील प्रभूंना पुन्हा एकदा भारी मतांनी जिंकून देणार आहे.
गोपाल शेट्टी, और वहां उसके पहले एक बार संसद में बोरोली उत्तर मुंबई राम नाईक जी को गिराया था. मेरा स्मरण शक्ति बहुत अच्छी है, मैं झूठ नहीं बोलता हूँ, सच बोलता हूँ, और इसलिए लोग प्यार करते हैं.
उद्धव साहेबांची बॅग चेक करणं हा फार्स आहे आमचा कॉन्फिडन्स कमी करण्याचा, पण खरी घबाडं घेऊन जे जात आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मोदी, अमित शाह यांच्या बॅगा जरा चेक केल्या तर तिथे घबाडं नक्की सापडतील, पण हे ते करणार नाहीत कारण सगळे त्यांचे मिंदे झालेले आहेत.
तो लोग 5 साल राह देख रहे थे कि कभी लोकसभा का चुनाव आता है, और दूसरे लोकसभा के चुनाव में ये जो खड़े हुए हैं इनको ऐसी तरह से भगाया, सीधा लोकसभा चले गए.
हे देखा, धनंजय महाडिक एकटा एकटा नाहीये ना, राणांनी पण तेच केलं, महाडिकनी पण तेच केलं.
अब यहाँ आए तो यहाँ लोगों को गुमराह करते, बोले 10 साल में एक भी काम नहीं किया, एक काम बताओ.
हे जे सगळे लोक आहेत हे जवळजवळ धमक्याच देत आहेत लाडक्या बहिणींना, जणू काही यांनी पर्सनल प्रॉपर्ट्या विकून लाडकी बहीणची योजना आणलेली आहे.
ये देखो, ये सामने कैमरा लगा है ना, 2014 में मैंने बोला था मेरा कुरार निर्भयपुरा, यहाँ की गुनेगारी मैं पूरी तोड़ दूंगा.
लाडकी बहीण ही खऱ्या अर्थाने तिला भाऊ कळतो, सच्चा भाऊ कळतो आणि तो सच्चा भाऊ त्यांच्यासाठी उद्धव साहेब आहेत आणि हे लुच्चा भावांचा हिशोब महिला करतील.
हमने यहाँ पर पूरे मुंबई में कैमरे लगे, कुरार में कैमरे पहले लगे और सारे कुरार के रास्ते पे ऐसे कैमरे हैं, रात अपरात में कोई जाता है ना तो पुलिस स्टेशन में मालूम पड़ता है.